पाटपणाळ इथं बिबट्याच्या हल्ल्यात पाच शेळ्यांचा फडशा बिबट्याच्या वावराबाबत ग्रामस्थांना सतर्क राहण्याचं वन विभागाचं आवाहन राधानगरी वन अंतर्गत येणाऱ्या पाटपणाळ इथं हल्ल्यात शेतकरी शिवाजी बापू फोडके यांच्या पाच शेळ्यांचा फडशा पडला या हल्ल्यात शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान झालं घटनास्थळी आढळलेल्या अर्धवट खाल्लेल्या शेळ्यांच्या अवशेषांजवळ बिबट्या मादी व तिच्या एका बछड्याच्या पायांचे ठसे आढळून आले अशी माहिती वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी दिली या पार्श्वभूमीवर सध्या राधानगरी हेजिवडे बनाचीवाडी पाटपणाळा भांडणे आणि रामनवाडी या गावात बिबट्यांचा वावर वाढला ही गावं अभयारण्याच्या सीमेलगत असल्यामुळं वन्यप्राणी विशेषतः बिबटे गावांमध्ये येण्याच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत त्यामुळे वन विभागानं ग्रामस्थांना आवश्यक ती काळजी घेण्याचं आवाहन केलं सतर्कतेसाठी वन विभागाच्या सूचना पुढील प्रमाणे दिल्या त्यानुसार रात्री घराबाहेर जाताना टॉर्च मोबाईलचा टॉर्च किंवा घुंगराची काठी सोबत ठेवावी शक्य असल्यास रेडिओवर गाणी लावावीत बिबट्याला उपस्थितीची जाणीव होईल उन्हाळ्याच्या दिवसात घराबाहेर अंगणात टाळावं शक्य असल्यास अंगणाभोवती जाळी किंवा तारेचं कुंपण घालावं उघड्यावर टाळावं आणि बंदिस्त शौचालयाचा वापर करावा लहान मुले व पाळीव प्राणी यांना एकट्या बाहेर सोडू नये ऊस शेती करताना घर व ऊसाच्या फडामध्ये किमान वीस ते पंचवीस फूट अंतर ठेवावं वन्य प्राण्यांची हालचाल ही नैसर्गिक बाब असली तरी आपली व पशुधनाची सुरक्षितता राखणं अत्यावश्यक आहे